Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
वावंजे गावचे शेतकरी नामदेव शंकर गोंधळी यांच्या जमीन खरेदी विक्री प्रकरणी कागदोपत्री अफरातफर केल्याचा आरोप शेतकरी नामदेव गोंधळी यांनी करत पनवेल प्रांत कार्यालयासमोर आंदोलनाला बसले.
अगोदर मी आमरण उपोषण केलं होतं, पण सन्माननीय प्रांत ऑफिसर राहुलजी मुनके साहेब यांनी माझ्या गरीब परिस्थितीचा अंदाज घेऊन त्यांनी मला सांगितलं, बाबा तुझा खूप नुकसान तर झालेलं आहे, तू कामाला जात जा. त्यांनी मला ही मोठी सूट दिली आहे. सूट सूट म्हणजे काय, त्यांनी मी सांगतो माझ्यावर उपकार केलेले आहेत. ते उपोषण साखळी उपोषण सुरू असूनसुद्धा मला साहेबांनी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच मला पनवेल शहरचे नितीन ठाकरे साहेब यांना मी सांगितलं, बाबा तेवीस दहा दोन हजार वीस त्या तेवीस रोजी आढावा बैठक झाली, त्या आढावा बैठकीत तुम्हीसुद्धा होते, पण तुम्ही आले नाहीत. तुम्ही जर आले असते तर मी यांच्यावर, कारण तहसीलदार होते, आताचे विजय पाटील साहेब सन्माननीय, परत सन्माननीय उपअधीक्षक जगताप साहेब, हे होते आपण आमचे मंडळ अधिकारी संतोष कचरे, त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे, पण ते पण होते. आता जे आहेत केलं आहे, मी काय त्यांना बोललो नाही, पण त्यांनी चुकीचं काम केलं आहे मंडळ अधिकाऱ्यांनी. सहाला नोंद न घेता आणि तलाठी खोटा रिपोर्ट संजय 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 भामदास बिक्कड यांनी देऊन सदर तलाठी रिपोर्टच्या अनुषंगाने हक्क नोंद केस खात त्र्याण्णव दोन हजार एकवीस नऊ बारा दोन हजार एकवीसचा निर्णय देऊन त्यावेळचे तहसीलदार विजय तळेकर साहेब यांनी त्यांच्या तहसीलदार पदाचा दुरुपयोग केलेला आहे. त्यांनी खरेदी खतातील पाच ऑप्शन डावललेले आहेत. फक्त त्यांनी खरेदी खत पान पावती पान सोळा एकोणचाळीसवरच मुद्द्याचा विचार केलेला आहे आणि त्यांनी चुकीचं एकदम माझ्या कुटुंबाच्या आत्महत्या होईल, मी तर त्यांच्यावर हे आरोप करतो की त्यांनी माझ्या आईचा मृत्यू त्यांच्यामुळे झाला. माझ्या आईला मी उपचार करू शकलो नाही, माझ्या गरीब आईला. मला इतकं वाईट वाटतंय, माझ्या आईचा मृत्यू या लोकांमुळे झाला आहे. मी बोलत नाही, पण माझी माऊली माझ्यापासून दुरावलेली आहे.
यांना क्षमा नाही, कारण त्यांनी आमच्या गावातील हा प्रकाश खैरे हा सल्लागार आहे त्या भल्ल्याचा. हे मी तीन वेळा तुम्हाला सिद्ध करून दाखवेन. कारण एकदा काय झालं होतं, इथेच आलो होतो R T S appeal case एकोणचाळीस एकोणतीस दोन हजार बावीसचा, इथेच आम्ही होतो माझे काका आणि मी. तर तो काकांना बोलतो बरं आहे का? काका बोलतो काय बरं आहे, आम्हाला इकडे फेऱ्या मारायला लावले तू. तो बोलतो अरे हा नकाशा कोण जोडतो? शेतकरीच जोडतो. तर मला मी सांगितलं त्याला, अरे बाबा नकाशा मी तुला वाटणीपत्राचा दिला होता जोडायला, पण त्यांनी तुम्ही कसा जोडला? आता हा बघा हा नकाशा हा मी दिला होता जोडायला, नाही बघा ना याच्यावर मारा कर, हा नकाशा मी देऊ जोडायला दिला होता, हा न जोडता त्याने हा जोडलेला आहे, पण उल्लेख मात्र याचा आहे. मग याच्या याच्यामुळेच फसवणूक झालेली आहे. खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगात रंगवलेलं आहे असा, त्यामुळे मी सही केली खरेदी खतावर, पण तो नकाशा जोडलाच नाही त्यांनी. हा त्यांनी बेकायदेशीर नकाशा जोडला. त्याच्यावर तारीख आहे वीस अकरा दोन हजार एकोणीस. ही तारीख कशाची आहे? ही वचनचिठ्ठी कराराची आहे. म्हणजे वचनचिठ्ठी करारात मी त्या नालायकांनी काय केलेलं आहे, वचनचिठ्ठी करार दोन केलेले आहेत. माझ्याकडे चार लाख तीस हजार चार लाख तीस हजार गुंठ्याप्रमाणे मी सही घेतलेली आहे आणि बाळू सुर्वे एजंट त्याची सही आहे, नितीन भोईर आमच्या गावातला माझा चुलत मेवणा लागतो त्याची सही आहे. कारण मला काका शिव्या घालायला लागले का तू माझं आता एवढे अतिक्रमण दाखवलं तर नऊ ते दहा गुंठे. कप्रत नकाशात काय होता, कप्रत नकाशा मारा त्याच्यावर जरा. कप्रत नकाशात काकांच्या वरच्या हिश्श्यात परशुराम सीताराम गोंधळे याचा दोन अंक होता आणि सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन म्हणजे अडतीस गुंठे असा याचा अर्थ निघतो. आणि त्यांनी काय लिहिले, सदर खरेदी खतात जे सर्वे नंबर एकशे मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत. आता इथं वरती दोन टाकला आहे म्हणजे काकाचा हिस्सा आहे तो, असा पण अर्थ निघतो त्याचा. आणि गट नंबर पण असा अर्थ निघतो. हे संपूर्ण आमच्या गावातील प्रकाश खैरे यांनी षडयंत्र घडवून आणलेलं आहे. माझी मागणी, मी नितीन ठाकरे साहेब आहेत सन्माननीय, त्याने सांगितलं यांना आठ टाका नालायकांना. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेला आहे त्यांनी. त्यांनी काय केलेलं आहे, चुकीचा आकार फोड भूमी अभिलेखचं. काकांचं काय सतरा पॉईंट सत्तर म्हणजे परशुराम सीताराम गोंधळे यांचं, ते मी विक्री केलेला विक्रांतगिरी संसाराने दिलेलं आहे. यानुसार पाहिल्यास त्यांना सातच गुंठे कॉरिडॉर महामार्गाचे संपादित जमिनी पैसे भेटतात. काकांची दोन कोटी वीस लाख रुपयाची जमीन मी विक्री केलेली आहे, असे सातबारा केलेला आहे, एक वाढीव सातबारा केलेला आहे. मी बरा झाल्यावर ते घाबरले, आता काय करायचा, तर मग त्यांनी एक वाढीव सातबारा केलेला आहे. जमीन अस्तित्वातच नाही.
त्यांच्यावर कारवाई करावी, नाहीतर माझा सातबारा पूर्ण पूर्ववत करावा त्यांनी, माझा खर्च द्यावा त्यांनी. कारण अजून बोलतो, याच्यासाठी मी महाराष्ट्रातील पत्रकारांच्या चार वेळा पत्रकार परिषदा घेतल्या. काँग्रेस भवन येथे स्वतः ते बाळू सुर्वे आला होता. तो काय सांगत होता, एक कोटी वीस लाख द्या. मी त्याच्याकडे त्र्याऐंशी लाख घेतलेत, चार लाख तीस प्रमाणे. साहेबांनी कुठेतरी फैसला करावा. तर माझा जर आता बांध तुटत चालले, माझे सगळे पैसे संपलेले आहेत. त्या भल्लाने मी जमीन विक्री केली होती, संपूर्ण पैसे मी, तो मला सांगतो तू मेरे भेस से लढे का क्या. अगोदर काय बोलतो, हे सब तुम किए आहे ना. आता वाढीव सातबारा केल्यावर काय सांगतो, तुझे तो पुरा पैसा मिला आहे. आणि त्याला साथ या प्रकाश खैरेचे आहे. आणि त्यांनी त्या प्रकाश खैरेने माझे काका, माझा गरीब भाऊ सुनील गोंधळी माझ्यापासून दुरावलेला आहे. ते माझ्याशी आता बोलत नाहीत, कारण त्यांना सातबारा केलेला आहे ना तसे यांनी तहसीलदारांनी तिसरा सातबारा केला, पण तो वाढीव सातबारा आहे. मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे. हे संपूर्ण भांडण प्रकाश खैरेने लावलेलं आहे. हे चुकीचं काम केलेलं आहे. प्र प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे मिटिंग लावली होती मी. स्वतः सिद्धार्थ भल्ला येणार होते, पण त्यांना येऊन दिला नाही त्याची, आणि काकाला पण त्याने येऊन दिलेलं नाही. काकांचे जागी आमचे माझे माझे साडो रामदास पवार हे होते. तसेच आमच्या गावातील नाशिर शेख, ते नाशिर शेखचा म्हणजे अल्पसंख्याक सेलचे ते अध्यक्ष आहेत पनवेल तालुक्याचे. नाही थांबा, त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. उद्या त्यांचा वाढदिवस आहे. तर असं चुकीचं काम केलेलं आहे त्यांनी. त्यांनी वाढीव आता सातबारा केलेला आहे आणि आता सांगतो तुझे तो पुरा पैसा मिला आहे. हे चुकीचं काम केलेलं आहे आणि संपूर्ण भ्रष्टाचारी यंत्रणा आणि हा साथ देतो हा प्रकाश खैरे, हे चुकीचं काम त्यांनी केलेलं आहे. मी काकांची जमीन विक्री केली असे सातबारा त्यांनी घडवलेले आहेत.